shikshanvarta या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. UDISE प्लसमध्ये विद्यार्थ्यांचे प्रमोशन करणे, त्यात विद्यार्थी अपडेट करणे, माहिती चुकली असेल तर करेक्शन करणे, इयत्ता आहे ते फायनलाइज करणे आणि सर्व इयत्तांची माहिती भरून झाल्यावर ऑल स्टँडर्ड फायनलाइज करणे इत्यादी माहिती आपण आज पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला गुगल क्रोमवर जाऊ. गुगल क्रोमवर आपल्याला udiseplusgovernment.in ही वेबसाईट टाकायची आहे. तत्पूर्वी बघा, ही माहिती भरण्यासाठी आपल्याकडं विद्यार्थ्यांची निकालाची टक्केवारी आणि उपस्थित दिवस असणं गरजेचं आहे. इकडे बघा, उजवीकडे बघा, log in for all modules बघा. ओके, त्यावर आपण क्लिक करू. त्याच्यानंतर इथं आपल्याला आपलं राज्य निवडायचं आहे. ओके, आणि राज्य निवडून झाल्यावर आपल्याला गोवर क्लिक करायचं आहे. आपण आपलं राज्य निवडलं आहे, स्टेट महाराष्ट्र, आणि गोवर क्लिक केलं. त्याच्यानंतर बघा, आपल्यासमोर UDISE प्लसमधील जेवढे काही मॉड्यूल्स आहेत बघा, ते मॉड्यूल्सचे पेजेस आपल्याला समोर आलेले आहे. ओके, बघा, प्रोफाईल अँड फॅसिलिटी असेल, त्यांना टीचर मॉड्यूल आहे, Student मॉड्यूल आहे, रिपोर्ट मॉड्यूल आहे, आहे की नाही. आपल्याला Student मॉड्यूलवर काम करायचं आहे म्हणून आपण Student मॉड्यूलच्या समोर जे लॉग इन आहे त्या लॉग इन या बटनावर क्लिक करू. बघा, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर बघा आपल्यासमोर Student मॉड्यूलचं पेज ओपन होईल. हे पेज ओपन झालं. इथं आपल्याला आपला युजर ID, अर्थातच शाळेचा UDISE number आहे, तिथं ID प्रत्येकाचा शक्यतो तोच असतो. त्याच्यानंतर तुमचा जो UDISE प्लसचा जो पासवर्ड आहे तो पासवर्ड आपल्याला तिथे एंटर करायचा आहे आणि पासवर्ड एंटर झाल्यानंतर आपल्याला खाली कॅपचा कोड टाकायचा आहे. ओके, आपण तो कॅपचा कोड टाकला आहे आणि कॅपचा कोड टाकून झाल्यानंतर लॉग इन या बटनावर क्लिक करून आपल्याला Student मॉड्यूल लॉग इन करायचं आहे. बघा, लॉग इन झालं. इथं बघा 24-25 आणि 25-26 2 वर्ष आहेत बघा, बरोबर का नाही. जे रेड कलरमध्ये बघा 2025-26, तिथं आपल्याला क्लिक करायचं आहे. Okay, go to 2025-26, त्याच्यावर आपण क्लिक करू. क्लिक केल्यानंतर बघा इथं आपल्याला आपल्या शाळेचं पेज ओपन होतं. ओके, क्लोजवर आपण क्लिक करू. बघा तिथं माहिती आपण चेक करून घ्या कोणती बरोबर आहे का आपली. त्याच्यानंतर बघा डावीकडे आपण जर बघितलं, डावीकडे अनेक सब टॅब्स आहेत बघा. आता त्याच्यात उदाहरणार्थ स्कूल डॅशबोर्ड असेल, स्कूल डिटेल्स आहे, रिक्वेस्ट मॅनेजमेंट आहे, Student नेम अपडेट आहे, बरोबर की नाही, लिस्ट फॉर ऑल स्टुडंट आहे. त्यात आपल्याला काय करायचं, Student movement and progression याला जर आपण क्लिक केलं तर त्याच्यात अजून काही सब टॅब्स येतात बघा. त्याच्यात प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी, इनपुट मॉडेल आहेत की नाही, त्याच्यात आपल्याला प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीवर क्लिक करायचं आहे. आता प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीवर क्लिक केल्यानंतर आपल्याला त्याचं पेज ओपन होईल आणि इथं आपल्याला काय करायचं आहे, गोवर क्लिक करायचं आहे, लक्षात ठेवा. ओके, गोवर आपण क्लिक केलं.
गोवर क्लिक केल्यानंतर बघा इथं <clears throat> आपल्याला अजून एक नवीन पेज ओपन होतं आणि ह्या नवीन पेजमध्ये आपल्याला काय करायचं आहे, सिलेक्ट क्लास, ओके, आणि त्याच्यानंतर सिलेक्ट सेक्शन. आपण पहिले निवडलं, सेक्शन ए निवडलं आणि गोवर क्लिक केलं. गोवर क्लिक केल्यानंतर बघा आपल्यासमोर आपल्या शाळेतील इयत्ता पहिली शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची लिस्ट ओपन होते, यादी ओपन होते बघा. ओके, मी बघा ब्लर केलेले बघा, तिथे विद्यार्थ्यांचे नावं आहेत, त्यांची <clears throat> pen number आणि ते सर्व आहे त्याच्यात, म्हणून मी ते मुद्दाम ती माहिती मी ब्लर केलेली आहे. ते आपण सर्व आपले विद्यार्थ्यांची लिस्ट आपण चेक करून घ्या आणि चेक करून झाल्यावर आपल्याला प्रत्येक विद्यार्थ्याची माहिती अपडेट करायची आहे. ओके, आता त्या आपण एक विद्यार्थी निवडला समजा, त्याच्यात बघा प्रोग्रेशन स्टेटस, ओके, तिथं जर आपण क्लिक केलं तर त्या विद्यार्थ्यास लागू असलेलं जे स्टेटस आहे ते आपल्याला निवडायचं आहे. आता 3 ते 4 ऑप्शन आहेत त्याच्यात. ओके, त्यातला जो आपल्याला लागू आहे तो ऑप्शन आपल्याला निवडायचं आहे. आता बघा मी माझं पहिलं ऑप्शन निवडतो, बघा कोणतं ऑप्शन आहे बघा माझं, promoted oblique pass with examination, म्हणजे तो विद्यार्थी मी प्रमोट करणार आहे. का तर तो ॲक्च्युली त्या एक्झामिनेशनमध्ये पास झालेला आहे. मग पास झाला ना, मग लगेच त्याची टक्केवारी आपण तिथं खाली लिहिणार आहोत, टक्केवारी लिहिली. त्याच्यानंतर 24-25मध्ये तो विद्यार्थी आपल्या शाळेत किती दिवस उपस्थित राहिला ती संख्या आपल्याला त्याच्यात लिहायची आहे. आणि त्याच्यानंतर स्कूलिंग स्टेटस आहे का, त्याच्यात आपल्याला काय करायचं आहे बघा, स्टडिंग इन सेम स्कूल, कारण तो विद्यार्थी आपल्याला त्याच शाळेत म्हणजे आपल्या शाळेत आहे, म्हणून आपण तिथं तो ऑप्शन निवडणार आहोत. ओके, जर समजा चौथीचा विद्यार्थी असेल तर तिथं आपल्याला ऑप्शन वेगळा निवडायचा आहे, ते आपण पुढं बघणार आहोत. त्यानंतर आपण त्याचा क्लास तो ऑटोमॅटिक चेक करण्यात गेला, निवडला त्याची तुकडी आणि अपडेटवर क्लिक केलं. बघा अपडेटवर क्लिक केल्यानंतर बघा student details has been update successfully. बघा ओकेवर क्लिक करू, लगेच त्याच्यासमोर बघा पेंडिंग होतं का, पेंडिंगच्या ठिकाणी डन आले बघा. ओके, म्हणजे अशा प्रकारे आपल्याला आपल्या शाळेतील आपण सध्या इथं पहिलीची माहिती भरतोय, त्या पहिली, दुसरी, तिसरी, चौथी सर्व विद्यार्थ्यांची माहिती या प्रकारे आपल्याला भरायची आहे. ओके, आणि पूर्ण भरून झाल्यानंतर बघा सर्वात खाली त्या वर्गात बघा फायनलाइज एक टॅब आले बघा, आले का फायनलाइजचं ऑप्शन, त्यावर आपण क्लिक करू. बघा आता पहिलेला आपल्याला 10 विद्यार्थी होते समजा, 10चे 10 विद्यार्थी परीक्षा देऊन पास झालेले आहेत, ते पुढच्या वर्गात गेलेले आहेत, कन्फर्म केलं आहे. ओके, परंतु समजा आपल्याला असं वाटलंच की आपल्याकडनं एखाद्या विद्यार्थ्याची माहिती चुकलेली आहे. ओके, अशा वेळेस आपण बघा अपडेटच्या खाली बघा करेक्शनचं ऑप्शन आहे, त्यावर आपण क्लिक करू. बघा क्लिक केल्यावर बघा त्या विद्यार्थ्याचं नाव येतं, त्याची सर्व माहिती येते. आणि जर चुकले, जिथं चुकले असेल ते दुरुस्त करून आपण परत अपडेटवर क्लिक करायचं, जेणेकरून त्या विद्यार्थ्याची माहिती आपल्याला लगेच करेक्शन करता येईल. ओके, त्याच्यानंतर आपण परत काय करू, बॅक येऊ लगेच एकदा. बघा बॅक आल्यावर आपण आता पहिली, दुसरी, तिसरी भरलं.
आपण आता चौथीच्या एका विद्यार्थ्याची माहिती आपण भरून बघू. बघा, चौथी निवडलं आपण, सेक्शन निवडलं आहे, गोवर क्लिक केलं. बघा, चौथीच्या विद्यार्थ्यांची लिस्ट आली समोर. प्रोग्रेशन स्टेटस जर आपण बघितलं तोच ऑप्शन आहे परत. बघा, प्रमोटेड पास विथ एक्झामिनेशन, त्याला मिळालेली टक्केवारी, त्याची उपस्थिती दिवस. ओके, इथं बघा, इथं महत्त्वाचं बघा, स्कूलिंग स्टेटस 2025-26, त्याच्यात बघा बघा कोणता ऑप्शन आहे त्याच्यात. हा इथं सर्वात महत्त्वाचा आहे, तो ॲटोमॅटिक तिथे येणार आहे. बघा बघा, left school with TC, without TC, म्हणजे तो विद्यार्थी आपल्याकडनं TC घेऊन जाणार आहे, म्हणून आपण आपल्याला तो विद्यार्थी तो ऑप्शन आपल्याला तिथं निवडायचा आहे. क्लास ॲटोमॅटिक तिथं 5 आलं बघा. सेक्शन आवश्यक नाही, कारण शाळेत असेल ते हे करतील. अपडेटवर क्लिक केलं आपण, ओके म्हटलं. बघा, अशा प्रकारे आपल्याला इयत्ता चौथीचे सुद्धा सर्व विद्यार्थी अपडेट करता येतील. आता सर्व विद्यार्थी अपडेट झाले म्हणजे आता पहिली, दुसरी, तिसरी, चौथी अपडेट झाले. ओके, इथून आपण <clears throat> views समरीमध्ये आपण त्याचं स्टेटस बघू शकतो. बघा, कंप्लीट 33 विद्यार्थी आहेत, 33च्या 33 विद्यार्थी आपण कंप्लीट केलेले आहेत, म्हणजे शाळेचा पट 33 होता, पूर्ण कंप्लीट झाले. बघा इकडं बघा, स्टडिंग स्कूलिंग डिटेल्स बघा, हे कोणते विद्यार्थी नाही तुम्हाला, हे सर्व विद्यार्थी चौथी पास झालेले आहेत, लक्षात ठेवा. बघा, left school with TC without TC बघा, इकडं डावीकडे बघा, उजवीकडे बघा, ऑप्शन आले आहेत बघा. जेव्हा एखाद्या विद्यार्थ्याची रिक्वेस्ट येईल तेव्हा तो विद्यार्थी ऑटोमॅटिक आपल्या शाळेत तिकडं त्या शाळेत जाणार आहे पाचवीसाठी, कारण आपल्याकडे पाचवीचा वर्ग उपलब्ध नाही. परत आपण बॅक येऊ. बघा, प्रोग्रेशन समरी सेक्शन वाईज, इथं सेक्शन वाईज आहेत बघा, फायनलाइज केलेले सर्व, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी त्यांच्या तुकडे असतील सर्व फायनलाइज. आपण व्ह्यूजवर क्लिक केलं तर पूर्ण माहिती आपल्याला दिसतील. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं आपल्याला स्कूल फायनलाइज करायचे, त्याच्यावर आपण क्लिक करू. टर्म अँड कंडिशन जे काय असतील त्या सर्व सूचना वाचायच्या आपल्याला, आणि वाचून झाल्यावर बघा खाली जे डायलॉग बॉक्स आहे तिथं आपल्याला रिमार्क द्यायचा आहे आणि सबमिटवर क्लिक करायचं आहे. बघा, स्कूल प्रोग्रेशन इन फायनलाइज म्हणजे आपली शाळा फायनलाइज झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा तुमची शाळा फायनलाइज करू शकता. धन्यवाद.